कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी अग्रीstack नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा. डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे. कोरेगाव येथील नोंदणी शिबिराचा शुभारंभ. फार्मर I D हा शेतकऱ्यांसाठी एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे, जो त्यांच्या डिजिटल प्रोफाईलशी जोडला जात आहे. त्यामुळे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पीक विमा, कर्ज आणि इतर शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचणार आहेत. कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अग्रीstack योजनेत नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी केले. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह आवारात आमदार आमदार महेश शिंदे यांच्या पुढाकारातून शुक्रवारी आणि शनिवारी दोन दिवस कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अग्रीstack योजना नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन डॉक्टर सौ शिंदे यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता झाले. त्याप्रसंगी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव, सहाय्यक निबंधक सहकारी संस्थाच्या प्रीती काळे, ग्राम महसूल अधिकारी किरण पवार यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष प्रशांत उर्फ राजाबा बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नगरसेवक साई प्रसाद बर्गे, संतोष शिवाजी बर्गे, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दीपक फाळके, एकांत बर्गे, रोहन जाधव यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व शेतकरी यावेळी उपस्थित होते. भारत हा कृषीप्रधान देश असून आपली अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेतीवर अवलंबून आहे. शेती क्षेत्राला अधिक प्रगत आणि शाश्वत बनवण्यासाठी केंद्र सरकारने अग्रीstack योजना सुरू केली आहे. ही योजना देशभर लागू झाली असून शेतकऱ्यांसाठी एक नवा अध्याय उघडला आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही मुख्यतः कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. ही बाब लक्षात घेता शासनाने शेतकरी बांधवांसाठी अग्रीstack ही योजना राबविण्यास सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांचे स्वतःचे शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D तयार होणार आहे. हा फार्मर I D तयार झाल्यानंतर प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थी समाविष्ट करून घेण्यात सहाय्यभूत ठरणार आहे, अशी माहिती देखील डॉक्टर सौ शिंदे यांनी दिली. किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये नोंदणीकरण ऑनलाईन पद्धतीने होऊ शकेल. शेतकऱ्यांना वेळेवर कृषीविषयक सल्ले विविध संस्थांकडून संपर्क करण्याच्या संधीमध्ये नाविन्यपूर्ण वाढ होणार आहे. या नोंदणीमुळे शेतकऱ्यांना फार्मर I डीचा लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांच्या शेतीशी संबंधित सर्व प्रक्रिया अधिक सुलभ होतील, अशी माहिती डॉक्टर संगमेश कोडे यांनी दिली.
मोफत फार्मर I D व पी एम किसान कॅम्प या कोरेगाव मतदारसंघाचे दमदार नेतृत्व आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या कॅम्पचं आज आणि उद्या असं दोन दिवसाचं आयोजन केलेलं आहे. या कॅम्पला सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी आपल्या मतदारसंघाच्या कुटुंब प्रमुख डॉक्टर सौभाग्यवती प्रियाताई शिंदे वहिनी साहेब या उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी या तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय डॉक्टर संगमेश कोडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तालुका कृषी अधिकारी जाधव साहेब उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टी पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष आबा जाधव उपस्थित आहेत. या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ बर्गे उपस्थित आहेत. या सर्वांचं तसेच सर्व विभागाच्या सर्व प्रमुखांचे, अधिकाऱ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पंकज, माझा नंबर लक्षात ठेव बरं का.
मी साहेबांना विनंती करतो, आदरणीय तहसीलदार साहेबांना, आपण या कॅम्प संदर्भात माहिती उपस्थितांना द्यावी.
एक मोठ्या प्रमाणावर कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे कोरेगाव सर्किट हाऊस या ठिकाणी. आज आणि उद्या हे दोन दिवस हा कॅम्प चालणार आहे. तर प्रत्येक गावामध्ये ऑटो पाठवून आपण हे अनाऊन्स केलेलं आहे. दोन तीन दिवसापूर्वीपासून आपण हे प्रचार प्रसिद्धी करतोय की आज इथं कॅम्प आहे. तर इथं दोन्ही काम सुरू आहेत. एक म्हणजे फार्मर I D जे ॲग्रीस्टॅकचं काम आहे आणि दुसरं म्हणजे पी एम किसान, हे दोन्ही कामं इथं सुरू आहेत. तसेच एक सेटअप आपण असा लावलेला आहे की ज्या शेतकऱ्याला आपलं गट क्रमांक किंवा खाते क्रमांक माहीत नाही तर त्या एका एक व्यक्ती आपण नेमलाय की तिथं जाऊन तुमचं नाव टाकलं महाभूमी साईटवरती, तुमचा गट क्रमांक तुम्हाला कळतो त्या गावातला. ज्याला गट क्रमांक माहीत नसेल त्याला देखील आपल्याला वापस जायची गरज नाही सातबारा काढण्यासाठी. इथं आपण लगेच त्याचा सातबारा काढून देऊ शकतो. यासाठी आपल्याला दोन गोष्टी फक्त लागतात. एक म्हणजे आधार कार्ड, तुमचा सातबारा, हे दोन कागद फक्त आपल्याला लागतात. आणि तिसरी गोष्ट लागते ती म्हणजे तुमचा आधार ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे तो मोबाईल नंबर. एवढ्या तीनच गोष्टी लागतात. एक पंधरा मिनिटात पोस्ट ऑफिस एक ऑपरेटर आहे इथे उपस्थित होतोय, ज्यांचा आधारला लिंक नाहीये तर लिंकसाठी पण आपण पोस्ट बोलवलेले आहे. पोस्ट स्टाफ येऊन आज आला तो देखील काम आपण इथं करून घेणार आहे, जेणेकरून ज्यांचे मोबाईल लिंक नसतील त्यांचे लगेच आज इथं आपण लिंक करून घेणार आहे. आणि हा I D जो आहे तो इथून पुढं आपल्या कृषीविषयक सर्व कामांसाठी आवश्यक असणार आहे. आणि तो वन क्लिक मध्ये तुमचं हा नंबर टाकला की तुमचं सगळं डिटेल्स तुम्हालाही बघता येईल, सरकारी ऑफिसेसला बघता येईल, सरकारी बँकांना बघता येईल किंवा तुमच्या सोसायट्यांना बघता येईल. हा एक नंबर टाकला की तुमचे सगळे कागदपत्र जे आपण दरवेळी स्कीमला आपण कुठल्याही देतो ती कागदपत्र द्यायची इथून पुढे गरज पडणार नाही. हा तुमच्याकडे आधार फार्मर I D असेल तर. एवढं बोलतो आणि थांबतो.
आज फार्मर I D कॅम्पचं नियोजन आणि पी एम किसान सन्मान योजना याच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्याचा कॅम्प असं दुहेरी नियोजन हे आमदार साहेब आणि तहसीलदार साहेब आणि सहकार विभाग आणि महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने इथं झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तहसीलदार साहेबांनी आताच सांगितलं की साताऱ्याचा नंबर चौथ्या ते पाचव्या क्रमांकाला आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्याचा नंबर हा एक नंबरला आहे. वीस टक्के नोंदणी ही आपली पूर्ण झालेली आहे. त्यामुळं तहसीलदार साहेबांचं काम हे आमदार साहेबांसारखंच आहे. अत्यंत एखादी योजना आली तर ती तळमळीनं आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी आणि त्याची अंमलबजावणी कशी करावी, विविध कॅम्प करून अंमल करून कॅम्प हे ॲट अ टाइम जास्तीत जास्त लोकांना याचे सहभाग घेतो आणि फायदा देतो. तर तहसीलदार साहेबांना खूप खूप शुभेच्छा. चांगलं काम आपल्या शेतकरी बांधवासाठी आपण परत त्या महिन्यातही या कॅम्प नियोजन करावं. धन्यवाद.
आलाय पाहिजे चाललं की लगेच तुम्हाला.